छान इथे देवपूजा करून अवनीचे पप्पा आता ब्रेकफास्टला बसले. हेल्दी असा ब्रेकफास्ट करतायत, पाहू शकता तुम्ही. तळलेलो भात आणि त्याच्यासोबत सॅलेड, कांदा, टोमॅटो, त्यावर मीठ शिवरलंय आणि गरम गरम चहा आल्याचा.
मालवणी माणसाचा नाश्ता आहे.
एकदम हेल्दी आहे ना?
येस.
याचे बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सांगतील ते लिहून. आणि ही आता उठली आहे, अस्मी शाळेत गेली आहे. पप्पांनी गुदगुल्या केल्यावर उठली. अस्मीला आणायला जा आज. अवनीचे अजून 4 दिवस ऑनलाईन स्कूल आहे.
येस.
ऐकल्यावर एवढं बरं वाटलं ना तिला. तिला लॉकडाऊन सारखं आयुष्यभर ऑनलाईन दिलं तरी पण चालेल. आळशी महिना. अवनी अस्मीची एक्झाम चालू आहे, ओरल.
Violet and indigo colors.
अस्मीची झाली, त्यांचं फक्त revision चालू आहे आता, पण त्यामध्ये सुद्धा त्यांना व्यवस्थित सांगावं लागतं.
Then they painted with blue and green colors, and then they painted with yellow, orange and red colors.
तर टीचरनी सांगितलं घरी practice करा आणि मध्ये मध्ये त्यांना ड्रॉइंग चालूच असतं, थोडंसं चेंज म्हणून.
Sakshi said, look at our rainbows will.
तर आता इथे ड्रॉइंग करते ती आणि drawing करता करता एवढं गोड गाणं गात होती. सोनू, कोणतं गाणं गात होती तू? बजाओ.
मी तिकडे बसून अभ्यास करते. माझं
स्वागत में मेरे राम
ते एक्झाम चालू आहे. आज ओरल होती माझी.
ओरल एक्झाम
बजाओ ढोल, स्वागत में मेरे घर राम आए हैं, बजाओ
ढोले स्वागत.
हे कंटिन्यू चाललं तिचं.
ढोल, स्वागत में मेरे घर राम आए
एक पूर्ण ड्रॉइंग कंप्लीट झालं तिचं पेंट करून.
अस्मी, हे काय?
हैं.
ते गाणं ऐकून ऐकून, म्हणजे मुलं जे ऐकतात तेच त्यांच्या डोक्यात किती
ओ लोना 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 आहे. कलर
बाकरू आहे बाकरू.
परिणाम करतं. म्हणजे आपण जर सतत असं भक्तिगीत
बाबू, तुझा कलर तुझे कलर तुझे.
अरे मी छानसे सिक्स दिले ना स्कूलमध्ये, आणि मला टीचरने नवीन दिले.
लावलं तर सडन चेंज की त्यांच्या डोक्यात तेच चालू राहतं आणि इतर काही लावलं तर तेच. मुलं ही अनुकरण प्रिय असतात. मी शाळेत होती तेव्हा आम्हाला, आता जे मुलांना कॅलेंडर म्हणतात, तर आम्ही त्या कॅलेंडरला छात्रबोधिनी म्हणायचो मराठी मीडियममधून.
तुझी टीचर काय बोलली तुला मग शाळेमध्ये? काय काय शिकवलं आज टीचरने? काय बोलली टीचर? व्हेरी गुड. आणि स्टार पण देणार बघ. अरे वा,
तर त्या छात्रबोधिनीमध्ये सुरुवातीला काही गोष्टी लिहिलेल्या, मुलांसाठी उपयुक्त, पॅरेंटसाठी उपयुक्त, दोन वेगळे वेगळे पेजेसवर.
पण तो पुसून घेणार. वंशूने पुसला. वंशूने पुसला. मग मी नंतर तुला स्टार करते ना.
तर जे पालकांसाठीचं पेज आहे त्याच्यावरती हे वाक्य लिहिलेलं मला कायम ठळठळीत लक्षात आहे.
अरे काय बघ, मला अभ्यास करायला नाही देते.
बघू नको डिस्टर्ब करू तिला. कायम लक्षात आहे ठळठळीत. लहान मुले ही अनुकरण प्रिय असतात, त्यामुळे त्यांच्यासमोर आपली वर्तणूक ही सांभाळूनच असावी. तर सांभाळूनच असावी म्हणजे आई वडील किंवा मोठी माणसं जे वागतायत त्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की लहान मुले ही अनुकरण प्रिय असतात. पण ते वाक्य असं फिट बसलंय ना डोक्यामध्ये, लहान मुले ही खरंच अनुकरण प्रिय असतात.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणजे ही मम्मा अनुकरण प्रिय आहे, ही आई अनुकरण प्रिय आहे,
आणि माऊ माऊ ओवी काय
ओवी माऊ अनुकरण प्रिय. <laughs>
नाही नाही, असं नाही.
मग असं
अस्मी माऊ मी.
ते तुझा गेम नाहीये. त्यांच्या गेम मध्ये असं असतं, ही मम्मा बनणार आणि ओवी आई बनणार आणि हिला माऊ बनवतात. म्हणजे माऊ काय मम्माचं आणि आईचं ऐकते. माऊ काय काय चालू
आणि मी ना काय बनणार माहिती आहे?
काय बनणार?
शरद काका.
शरद काका.
शरद काका. तिला श पण बोलता येत नाही, ळ बोलता येत नाही, न बोलता.
ती शरद काका बनणार आहे. तर मी तिला किती वेळ सांगितले, अगं उंच तर ओवी आहे ना, मग ओवी मम्मा बनली पाहिजे ना. नाही नाही, तसं काय नसतं, उंच बिंचचं काय नसतं. मी मम्माच. तिला कोणाशीही खेळताना कोणत्याही गेममध्ये तिचा रोल हा मम्माचाच असतो. इवन आम्ही घरी लॉकडाऊनमध्ये फ्रेंड्स येऊ शकत नव्हते तिचे खेळायला घरी, तर त्यावेळेला सुद्धा माझ्याशी खेळताना काय करणार मुलं, किती वेळ TV बघणार, किती वेळ अभ्यास, त्याच्यानंतर मग कंटाळतात.
तेव्हा मी मम्मा बनणार, मी रंजिता बनणार, आई श्रद्धा आणि अस्मी सबुरी.
करते हा, अरे आज मी मुद्दाम कॅमेरा हलवते बघा.
आणि अस्मी नेहमीप्रमाणे सबुरी.
हा, म्हणजे तेव्हा आम्ही खेळताना आमचा ठरलेला, म्हणजे जवळजवळ 4-5 महिने आमचा तो गेम ठरलेलाच असायचा. मी सांगायची की मी माझं काम करता करता खेळणार, मग ती सांगायची ठीक आहे तू काम करता करता खेळ, पण मग मी बोलणार. मग ती मध्येच येऊन सांगायची, अगं चल श्रद्धा आटप लवकर, मला जायचंय, मला पार्लरला जायचंय. मग ही रंजिता असणार, मग मी तिला रंजिता हाक मारायची. तेव्हा पण मी तिला सांगायची, अगं मी मोठी आहे ना आता आपल्यामध्ये, तर मी मम्मा मी रंजिता बनते, तू श्रद्धा बन. ए नाही तसं काय नसतं, मीच आहे रंजिता, मीच बनणार आहे. आणि मम्मा आता हा व्हिडिओ बघत असेल तर मम्मा खूप असेल, कारण तिला पण माहिती आहे की ही मम्मा वेडी आहे. कारण मम्मानी एवढी सावली ओतली होती ना, मी तिथे गेलेली माहेरपणासाठी हिच्या वेळेला, तेव्हा 4 महिने मला अशी नखशिकांत मिठी मारायची आणि पूर्ण मम्मानी तिची सावली हिच्यावर ओतली आहे. आणि तिला फर्स्ट पाऊट करणं म्हणजे मी तिथे 1 महिना 1.5 महिना होती आफ्टर डिलिव्हरी, तेवढ्या वेळामध्ये ही मुलगी पाऊट करायला शिकली होती.
पाऊट म्हणजे
असं करतात ना ते सेल्फी काढताना. ती गेली आता फॅशन, आता सगळे त्या गोष्टीला ट्रोल करतात. हा असं
कसं दाखवत आहे?
तू कर बघूया.
असं.
यो.
चला आता अभ्यासाला परत सुरुवात करूया. थोडंसं चेंज झालं, आता परत अभ्यासाला सुरुवात करू.
A few moments later.
Hello friends, welcome to Avani's गजाली. आता जेवणाची तयारी चालू आहे संध्याकाळची. तर इथे भात रेडी आहे, आवाज येत असेल शिट्टीतून सुर. आणि इथे उकडता आहेत शिवल्या. तर आज बेत आहे सोलकढी भात आणि शिवला मसाला सुका. तर त्यासोबत भाकरी बघू भाजायची की नाही ते नंतर ठरेल, कारण आज शेजारी हळद आहे. तर त्यांनी आमंत्रण दिलंय की सगळ्यांनी या, पण सगळे काही जाणार नाही आहेत, कोणीतरी एक दोघं जण जातील. तर आणि दुपारी लग्न होतं तर आई पप्पा तिथे गेलेले, त्यामुळे दुपारी पण काही जेवणाचा बेत असा खास असा नव्हता. तर आता शिवला मसाला सुका करणार आहे, भात आणि त्यासोबत सोलकढी. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथे शिवल्या उकडून रेडी आहेत, दाखवते मी तुम्हाला. आता मी गॅस बंद करते आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण यातला एक भाग काढून वेगळा करूया आणि ज्याच्यामध्ये आतल्या शिवलीचा गर आहे तो भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, जसं मी सांगितलं तुम्हाला, या शिवल्या आता थंड झालेल्या आहेत. तर आता ह्या मी साफ करून घेते. साफ करून म्हणजे आपल्याला जसं मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवलंय, एक साईडचा आपल्याला भाग ठेवायचा आहे या शिंपली सकट आणि एक साईडचा काढून वेगळा करायचा आहे. तर ज्याच्यामध्ये गर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर आता मी सुरुवात करते साफ करायला. तर फ्रेंड्स, माझ्या या सगळ्या साफ करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे उकळवलेलं पाणी आहे, हे पाणी यूज करायचं आहे आणि ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला, जी आपण शिवल्यांचा मसाला करणार आहे त्याच्यामध्ये. पण आपलं ड्राय असणार आहे, जास्त पातळ नसणार आहे, त्यामुळे थोडं पाणीच लागेल आपल्याला. तर हे पाणी मी साईडला ठेवते, हे वापरायचे. आता पाहूया आपल्याला साहित्य काय काय लागेल ते. तर वाटण आपल्याला रेग्युलर जे आपलं आहे मालवणी वाटण ते लागणार आहे. मी इथे कांदे घेतलेत 3 उभे चिरून, त्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं, एक वाटी ओलं खोबरं आणि हे जे राहिलेलं होतं ड्राय ते पण मी किसून घेतलंय, ते सुद्धा आपल्याला भाजून वाटपात घालायचे. आणि इथे आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मी त्यात टाकणार आहे, ही पेस्ट घ्यायची आहे. फोडणीमध्ये लागणार आहे थोडासा कढीपत्ता, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आणि 2 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून. वाटण आपल्याला चमचाभरच घालायचंय, चटणी ह्याचीच होणार आहे आपली. आणि पूर्ण झाली आपली रेसिपी की आपल्याला वर कोथिंबीर घालून गार्निश करायचे. आता आपण पाहूया सोलकढीची काय काय साहित्य आणि रेसिपी आहे ती. सोलकढीसाठी मी पुन्हा एक वाटी खोबरं किसून घेतलंय ओलं आणि त्याच्यामध्येच आपल्याला मिरच्या घालायच्या 2, तर ही अर्धी कट झाली आहे, 2 मिरच्या, लसूण 4 ते 5, फोडणीमध्ये कढीपत्ता आणि 2 लसूण ठेचून घालायचे आणि पुन्हा गार्निशिंगसाठी यातली अर्धी कोथिंबीर वापरायची आहे. फोडणीत आपल्याला राईसुद्धा वापरायची आहे याच्यामध्ये. तर मी आता वाटण भाजून घेते आणि फटाफट आपण रेसिपीला सुरुवात करूया, कारण अवनी अस्मीला भूक लागली आहे, शाळेतून आल्यात त्या. तर वाटण आपण जे रेग्युलर रेडी करून घेतो तसंच मी रेडी करून घेते आणि रेसिपी तुम्हाला फोडणीपासून दाखवते. कांदा आपला भाजून झालेला आहे, त्यात आता मी खोबरं घालते. तेल तापलं की आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा एकत्र परतून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही कांदा परतलाय आपला, त्यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो आपला परतलेला आहे. यातच आता आपण जी पेस्ट केली आहे आलं लसूण आणि कोथिंबीरची ती घालूया. ही पेस्ट घालते मी आता. पेस्ट आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे 5 मिनिटं आणि नंतर मसाला घालायचा आहे. 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, साधारण चमचाभर मीठ घालतेय मी, कारण आपल्या शिवल्या थोड्याशाच आहेत त्यामुळे खारट नको व्हायला. नंतर गरज लागली तर आपण मीठ वरून ऍड करूया चवीनुसार. आता हे मसाले मी परतून घेते व्यवस्थित. तर मसाले आपले छान तेलात परतून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता यातच आपल्याला शिवल्या घालायच्या.
Yes or no? Yes or no? Yes. Yes or no? Yes.
मध्ये तुम्हाला अस्मीचा आवाज येतोय तर प्लीज इग्नोर करा.
आता जरा गॅस फास्ट करून आपण ह्या छान परतून घेऊया मसाल्यामध्ये शिवल्या. त्या शिवल्या थोड्या परतण्यासाठी हे जे आपलं उकळवलेलं पाणी होतं ते मी यामध्ये घालते थोडं आणि शिजत ठेवते. आता हे 5 मिनिटं शिजलं की त्यात आपण चमचाभर वाटण घालूया. आता मी झाकण काढते, 5 मिनिटं झालेली आहे. आता यात आपण वाटण घालूया चमचाभर. वाटण घालून झालेलं आहे. हे आपण 5 ते 7 मिनिटं कड काढून घेऊया. मी अर्ध झाकण ठेवते. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही इथे आपला शिंपल्या मसाला, tisryamasala रेडी आहे. भाकरी सोबत, चपाती सोबत खायला छान अशी जाडसर ग्रेव्ही. आता यावर मी कोथिंबीर शिवरते आणि गॅस बंद करते. तर फ्रेंड्स इथे आपलं जेवण रेडी आहे. tisryamasala, सोलकढी आणि गरम गरम भात. तर सोलकढीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल, आता मी सोलकढी मेन्शन केली पण रेसिपी नाही दाखवली, कारण सोलकढीची रेसिपी आम्ही ऑलरेडी शेअर केली आहे कोंबडी वडेच्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही व्लॉग नक्की बघा कोंबडी वडेचा आमचा, त्यामध्ये मी फुल फ्लेज रेसिपी शेअर केली आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय गरम गरम, तुम्ही पण या जेवायला. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले आमच्या शेजारी हळद आहे, तर त्या हळदीच्या बेंजोचा आवाज येतोय. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून तर तुम्ही कळवाच, आणि जर रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. तर इथे जेवायला वाढलं आहे shivlyamasala, भात, भाकरी आणि सोलकढी. आणि आमच्या मॅडम बसल्यात जेवायला. मॅडमचं डोकं दुखतंय, जरा जास्तच रिव्हिजन झालं. तर आता अवनी रिव्ह्यू देईल कसं झालंय ते जेवण.
आई गो, हा चल.
मी खूप दिवसांपासून आईला सांगत होती की शिवल्या कर, शिवल्या कर, शिवल्या कर, पण त्या दिवसामध्ये मच्छीवालीकडे शिवल्याच नव्हत्या, म्हणून आईने
मग आज दिसल्या अवनीला शाळेत सोडल्यावर बाजारात, तर मी घेऊन ठेवल्या आणि आता रात्री बनवल्या.
आई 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 इकडून शिवणी दिसते.
आधी शिवली ह्याच्यात घ्यायची. त्या दिवशी
हा, इकडून शिवले दिसते अस्मीला.
हा आधी काढून घेते थोडं. आली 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 माझी शिवली आली.
चटणी
आता थोडं टेस्ट करून दाखवते. एक मिनिट, चटणी तर मी विसरलीच. आता परफेक्ट.
तिखट नाही आहे ना तुझ्या हिशोबाने? आता अस्मी खाईल आमची. अस्मी अस्मी चमचा बिमचा घेऊन आली आहे.
तुम्ही पण या आमच्याकडे जेवायला. आणि जर तुम्ही ज्यांनी ज्यांनी रेसिपी बघितली आहे, जर तुम्ही रेसिपी बघितली आहे, जर तुम्ही रेसिपी बघितली आहे, ऑफकोर्स बघितलीच असेल, तर ती रेसिपी आईची बघून तुम्ही एकदा परत चेक करा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.